नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता येत आहे श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी. तर आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत. तर ते गुरुचरित्र पारायण का करावे, कसे करावे, त्याचे काय नियम आहेत आणि केलेले गुरुचरित्र पारायणाचे आपल्याला काय फळ मिळणार आहे ही माहिती आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. आता बघा, गुरुचरित्र पारायण का करावे आणि कधी करावे? तर मन असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. बघा, ज्यावेळेस आपली इच्छा होईल करण्याची त्यावेळेस आपण हे पारायण करू शकतो. आपले मन शुद्ध आणि पवित्र पाहिजे, त्यावेळेस आपण हे पारायण करू शकतो. आता बघा, पारायण करण्याचे काही नियम आहेत, हे आपण काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. बघा, तुमच्या ज्यावेळेस वाईट वेळ येते, वाईट संकट येतात, तुम्हाला सगळं संपले असं वाटत असेल आणि त्यातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर एकमेव मार्ग म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आपण बसावे. मग ते तुम्ही केंद्रात करा किंवा घरी करा, शक्यतो केंद्रात जमेल ते केंद्रातच करा, कारण आपण घरी जे करतो ते आपल्या एकट्याला करावं लागतं आणि त्याचं फळ आपल्या एकट्यालाच मिळतं. त्यामुळे तुम्ही जर केंद्रात केलं तर कितीतरी संख्येने लोक तिथं बसत असतात आणि त्यांचं प्रचंड प्रमाणात फळ ते मिळत असतं. आणि केंद्रात बघा, केंद्रातली लोकं ती सर्व काही सेवा करून घेतात. आपण घरी एकट्याने करायचं म्हटल्यानंतरनं आपल्याकडनं सर्व सेवा व्यवस्थित होत नाहीत. पण तरीही तुम्हाला जर काही अडचणी असतील, तुम्ही काही जॉबला असताल किंवा कुठं बाहेर असताल, तुम्ही कामासाठी असाल, तर तुम्हाला केंद्रात जाणं आणि करणं शक्य नसेल तर तुम्ही घरी केलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, त्याचे काही नियम आहेत. हे नियम काय आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. गुरुचरित्राचं पारायण करण्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, 4 श्वान आणि 1 गाय यांना नैवेद्य म्हणजे पोळी द्यायची आहे. 7 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्हाला झोपताना चटई सतरंजीवर झोपायचं आहे. तुम्हाला कॉटवर किंवा बेडवर किंवा गादीवर तुम्हाला झोपायचं नाही, तर तुम्हाला फक्त चटई, सतरंजी आणि जमिनीवर झोपायचं आहे. 7 दिवस कोणाच्याही घरचं शिजवलेलं अन्न खायचं नाही. बघा, आता बाहेर जर असाल तुम्ही काही कामानिमित्त तर तुम्ही ते अन्न पैसे देऊन खाऊ शकता आणि ते खाण्याअगोदर तुम्हाला गायत्री मंत्र एकदा म्हणायचा आहे.
शक्यतो गाव वेस सोडून जाऊ नये. काही कारणास्तव अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. बघा, आपण जर या सेवेत असत गुरुचरित्र पारायण करणार असाल तर तुम्हाला पारायण करण्याच्या अगोदरच आपल्या दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे की हे स्वामीराया, मी हे गुरुचरित्र पारायण करत आहे, तर तुम्ही हे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. तुम्ही जर केंद्रात असताना तर तुम्हाला अडचणी येतच नाहीत आणि जरी तुम्हाला अडचणी आल्या तर केंद्रातली लोकं ॲडजस्ट करतात, कोणाला तरी तिथं बसवतात आणि ते पूर्ण होतं. पण घरी जर आपण बसलो पारायण करायला आणि जर अटीतटीच्या वेळेला जर आपण बाहेर गेलो किंवा काही अशी वेळ आली की ते आपण पारायण पूर्ण करू शकत नाही, तर मग तुम्हाला कोणीतरी ॲडजस्ट करून माणूस घरी बसवावा लागतो. तसं केंद्रात आपलं काहीच नडत नाही, त्यामुळे मी सांगते की तुम्ही केंद्रात करा. पण काही कारणाने जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही घरी केलं तरीसुद्धा चालेल. पण हे नियम तुम्हाला केंद्रात केलं तरीसुद्धा लागू होणार आहेत आणि घरी केलं तरीसुद्धा. त्यामुळे हे नियम पाळूनच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा. जर हे नियम पाळले तरच तुम्हाला त्या केलेल्या पारायणाचा तुम्हाला फायदा होणार आहे, तुम्हाला फळ मिळणार आहे. 7 दिवस बघा तुम्हाला शुभ बोलायचं आहे, कोणाविषयीही द्वेष करायचा नाही किंवा द्वेष ठेवायचा नाही. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही हे पारायण करताना त्यावेळेस तुम्हाला कळल, म्हणजे समजल की आपण कुठं चुकतो, आपण कुठं चुकीचं वागतो, सगळं आपल्याला कळत असतं. तुम्ही एकदा पारायण नक्की करून बघा, बघा तुम्हाला सगळं काही समजेल. त्याचबरोबर गर्भवती स्त्रिया पारायणास बसू शकत नाहीत, पण शास्त्रवचन काय म्हणतं की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्री जास्त काळ बैठक शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवेत त्यांनी भाग घ्यावा. कांदा, लसूण वगैरे जास्त प्रमाणात खाऊ नये. विज्ञान सांगतं की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो, म्हणून पारायण काळात आपल्याला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. ॲसिडिटी, पित्त वाढणार नाही त्यासाठी कडधान्य, द्विदल धान्य वर्ज्य करावीत. त्या बदल्यात तुम्ही दूध, पोळी, हिरवी भाजी, थोडक्यात आहार तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला मांसाहार करायचा नाही. शक्यतो बघा पारायण काळात आपण मांसाहार करत नाही आणि घरात सुद्धा करत नाही. पण तुमच्या घरात जर एखाद्या व्यक्तीला सततच नॉनव्हेज लागत असेल, त्यांना वार कळत नाही, त्यांना काहीच कळत नाही, तरीसुद्धा अशा लोकांना सुद्धा पारायण काळात आपल्या घरात मांसाहार करायचा नाही, त्या लोकांना खाऊ द्यायचा नाही, काही फरक पडत नाही. पण शक्यतो बघा आपण जे पारायण करणार आहोत या पारायणाच्या काळात आपण दत्त महाराजांना शरण जातो, स्वामींना जातो, त्यावेळेस ही दत्त महाराज आणि स्वामी महाराज आपल्याकडनं सेवा करून घेतात आणि अशी आपल्या वेळ येऊ देत नाहीत की बाबा आपल्या घरात हे शिजलंच पाहिजे, मांसाहार केलाच पाहिजे आपल्या घरातल्या लोकांसाठी, अशी वेळ येतच नाही. तरीही आपल्या घरातल्या लोकांनी जर करण्याचा हट्ट केला तर त्यांना करू द्यायचं नाही. एक तर पारायण काळात तुम्ही ज्यावेळेस पारायण सुरू करणार आहे त्याच्या आधीच 1, 2 ते 3 दिवस तुमच्या घरात तुम्हाला करायचं नाही आणि पारायण केल्यानंतर सुद्धा तुम्हाला थोडे दिवस तुमच्या घरात करायचं नाही. तुम्ही जर हे नियम जर तुम्ही पाळून तुमच्या घरात पारायण केलं किंवा तुम्ही केंद्रात केलं ना तर तुमच्या मनातल्या ज्या कोणत्या इच्छा आहेत त्या पूर्ण होणार आहेत. आणि बघा, तुम्हाला सांगण्याची सुद्धा वेळ येणार नाही की स्वामींना की महाराज माझं हे काम होऊ द्या, ते काम होऊ द्या, अशी महाराज वेळ येऊच देत नाहीत. आपल्या मनातले भाव सात्विक पाहिजेत. आपण शुद्ध मनाने पारायण जर केलं तर ते त्यांच्यापर्यंत नक्की पोचतं आणि आपल्याला जसं पाहिजे तसं फळ मिळत असतं. बघा, तुम्ही पारायण करण्याच्या अगोदर तुम्ही केंद्रात किंवा एखाद्या स्वामींच्या मठात जाऊन तुम्ही घरी पारायण करणार असाल तर मी तुम्हाला सांगते, घरी जर पारायण करायचं असेल तर त्याच्या आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी सकाळी तुम्हाला केंद्रात किंवा मठात जायचं आहे. जाताना तुम्हाला बरोबर खडी साखर, नारळ, एखादं फूल महाराजांना घेऊन जायचं आहे आणि महाराजांना विनंती करायची आहे की स्वामी महाराज, मी हे श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायण करत आहोत, तर तुम्ही हे माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, असं तुम्हाला त्यांना विनंती करायची आहे. मग बघा, तुम्हाला अडचणी अजिबात येणार नाहीत. त्यामुळे पारायण करताना शक्यतो नियमासहित पालन करा. करायचे म्हणून तुम्ही करू नका, नाहीतर मग केलेल्या सेवेचं, पारायणाचं तुम्हाला फळ मिळणार नाही, तुम्हाला अनुभव येणार नाहीत. तुम्ही जर हे पारायण मन लावून केलं तर तुम्हाला 100% ह्याचे अनुभव येणार म्हणजे येणारच. तुम्ही इथं 7 दिवस तुमच्या घरात पारायण करत असाल तर बघा, दत्त महाराज या 7 दिवसाच्या काळात तुमच्या घरात येऊन फेरफटका मारून जात असतात. तुमचं काय चाललंय, तुमचं कसं वाचन चाललंय, तुमच्या मनाचे भाव काय आहेत हे त्यांना सगळं कळत असतं. त्यामुळे बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. तुम्ही हे पारायण मन लावून करा आणि तुमच्या मनात ज्या कोणत्या इच्छा आहेत ना त्या लवकरच पूर्ण होणार. त्यामुळे हे पारायण तुम्ही नक्की करा. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ.